श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालाष्टमी सणाला विशेष महत्त्व आहे. वर्षातील प्रत्येक महिन्यात कालाष्टमी व्रत पाळले जाते. धार्मिक मान्यतानुसार कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा आणि उपासना केल्याने जीवनातील सर्व संकट आणि दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी व्रत पाळले जाते आणि मार्च महिन्यामध्ये म्हणजे तीन मार्चला आहे कालाष्टमी. कालाष्टमी तिथी सकाळी आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चार मार्च रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार तीन मार्च रोजी कालाष्टमी व्रत हे केले जाईल. भैरव बाबांची तीन रूपं आहेत. एक काल भैरव, दुसरं बुटुक भैरव आणि तिसरं रुरू भैरव. आपल्या मनातली कोणत्याही प्रकारची भीती दूर करण्याकरता आपल्याला नित्य कालभैरवांची पूजाही करायची आहे. कालाष्टमीचे व्रत केल्यामुळे शत्रुदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. जर आपल्या जीवनामध्ये खूप समस्या आहेत, खूप त्रास आहेत, म्हणजे वारंवार एका पाठोपाठ एक समस्या येतच आहे, अडचणी आपल्या जीवनामधनं जायचं नावच घेत नाही आहेत, आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत किंवा इतरही बरेच समस्या आपल्या जीवनामध्ये असतील तर आवर्जून आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आवर्जून आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं. असं केल्यामुळे राहूचा जो अशुभ प्रभाव असतो तो कमी होतो आणि आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही होत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची आहे, व्रत तर करायचे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी फक्त हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
पौराणिक मान्यतानुसार बाबा कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. धार्मिक मान्यतानुसार जर आपण कालभैरवांची पूजा केली, त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमीच्या दिवशी व्रत केले तर त्यामुळे जे आहे राहू आणि शनी ह्या ग्रहांचा जो अशुभ प्रभाव असतो तो कमी होतो. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि जर या दिवशी आपण त्यांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. कुत्रा हा कालभैरवांची स्वारी आहे आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव हे प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी जे फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. धोत्र्याच्या फळाला धतुराचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. आणि धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय. त्याचबरोबर बेलपत्रसुद्धा महादेवांना अतिशय प्रिय. ते का प्रिय त्यामागे सुद्धा एक छोटीशी पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला मी ती सांगून देते. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा त्या समुद्रमंथनातून अनेक रत्ने हे बाहेर आली होती आणि ती देव आणि दानवांनी आपसात वाटून घेतली होती. पण जेव्हा समुद्रमंथनातून विषाचा कलश बाहेर आला तेव्हा प्रत्येकाला चिंता ही वाटू लागली की आता ह्या विषाच्या कलशाचं करायचं काय. आणि मग तो कलश देव आणि दानव घेऊन महादेवांकडे गेले आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांनी तो विषाचा कलश जो आहे तो प्राशन केला आणि ते ते जे विष आहे ते आपल्या कंठामध्ये त्यांनी साठवलं. पण त्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचा तापमान वाढू लागला आणि त्याचमुळे जे संपूर्ण विश्वाचा सुद्धा तापमान हा वाढायला लागला. आणि म्हणूनच महादेवांच्या शरीराचा तापमान हा कमी करण्याकरता महादेवांच्या डोक्यावरती जे आहे धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल हे अर्पण केलं गेलं आणि तेव्हापासून ही प्रथा ही सुरू झाली. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी जे आहे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. धोत्र्याचं फळ सहज तुमच्या अवतीभोवती कुठेही भेटेल किंवा जिथे पूजेचं फु म्हणजे फुलं वगैरे विकली जातात तिथे सुद्धा तुम्हाला हे धोत्र्याचं फळ हे मिळणार आहे. तर आपल्याला हे धोत्र्याचं फळ घरी घेऊन यायचं आणि त्याला स्वच्छ जे आहे पाण्याने धुवून घ्यायचं. तुम्ही गंगाजलने सुद्धा ध धुवू शकतात किंवा तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर काय करा, पाण्याने धुवा आणि त्या पाण्याला एक टक पाहत जे हर हर गंगे म्हणा आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे त्या पाण्याने धुवा. आता एक तामण घ्या, त्या तामणामध्ये आपल्याला हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आणि ह्या धोत्र्याच्या फळाला आपल्याला अभिषेक घालायचा. अकरा पळी आपण पाणी हे अर्पण करणार आहेत. प्रत्येक पळी जेव्हा आपण पाणी अर्पण करणार तेव्हा आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे आपल्याला त्या धोत्र्याच्या फळावर अर्पण करायचं आहे.
हा संपूर्ण उपाय आपण आपल्या देवघरामध्ये बसूनच करायचा. आता आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचा लेपसारखा तयार करायचा. आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे ज्याला आपण अभिषेक केला त्या फळाला आपल्याला त्या हळदीच्या लेपामध्ये बुडवायचं आणि संपूर्ण त्या फळाला आपल्याला पिवळं करून घ्यायचं. फक्त बुडवताना काळजी एवढी घ्यायची की त्या धोत्र्याच्या फळाला काटे असतात, तर आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा नाही झाली पाहिजे ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आणि ते संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला पिवळं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला देवघराजवळच आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये ह्या फळाला घ्यायचं आहे आणि आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम काल भैरवाय नमः या तिन्ही मंत्रापैकी कोणताही एक मंत्र जो आहे आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक किंवा तीन वेळा कालभैरव अष्टकमचं सुद्धा पठण करायचं आहे. आता ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊनच आपण ह्या सर्व सेवा केलेल्या आहेत, तर हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे आणि हात जोडून मनोभावे महादेवांना आपल्याला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. त्याचबरोबर जर तुमच्या इतरही कोणत्या मनातल्या इच्छा असतील, समस्या असतील तर त्या आपल्याला तिथे महादेवांना बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर संपूर्ण दिवसभर हे धोत्र्याचं फळ आपल्याला तिथेच आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आणि संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला हे फळ जे आहे तिथनं उचलायचं आहे. कारण हा उपाय आपण जो आहे तो प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन करणार आहेत, कारण प्रदोष काळ जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर फारच लवकर आपल्यावर महादेव हे प्रसन्न होत असतात. महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना आवर्जून एक लोट्यामध्ये पाणी घेऊन जा, त्याचबरोबर पांढरी मिठाई घेऊन जा, कारण महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे. पांढरी मिठाई नसेल तर साखर घेऊन गेले तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना जे आहे हे धोत्र्याचं फळ, एक लोट्यामध्ये पाणी आणि त्याचबरोबर पांढरी मि मिठाई किंवा पांढरी फुलं असतील तर तीसुद्धा घेऊन जायची आहे. सगळ्यात पहिला मंदिरामध्ये गेल्यानंतर महादेवांना पांढरी मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जे हे लोट्यातलं जल घेऊन गेलेत ते एक धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करत करत जे आपल्याला हे पाणी संपूर्ण शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला हे जे धोत्र्याचं फळ आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे. अशा रीतीने हा उपाय करायचा. त्यानंतर तिथेच बसायचं शिवलिंगाजवळ आणि सात वेळा आपल्या मनातली इच्छा आपल्याला महादेवांना बोलायची आहे. जर धन प्राप्ती करता असेल किंवा नोकरी करता असेल, व्यवसायाकरता असेल, घराकरता, मुलांकरता, तुमची ज्या पण मनातली इच्छा आहे ती आपल्याला महादेवांना बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.